आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होऊनही कापडणेतील आदिवासी भिल्ल समाज नागरी सुविधांपासून वंचित आहे. तिथे रस्ते नाहीत, गटारे नाहीत, नागरी सुविधांची कामं झालेली नाहीत. या वस्त्यांपर्यंत शासकीय योजनाही पोहोचत नाही. शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी नेहमीच आदिवासी वस्तींकडे मुद्दाम दुर्लक्ष करतात. आदिवासींचा उपयोग फक्त मतदानापुरताच करायचा का, असा रास्त सवाल एकलव्य संघटनेने विचारला आहे. संघटनेच्या उपाध्यक्ष मयुरी सोनवणे यांच्या नेतृत्वात आदिवासी भगिनींनी कलेक्टर कचेरीवर निदर्शने केली. तसेच आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला दिले. शिवाय आदिवासींच्या मागण्या 15 दिवसात मान्य न झाल्यास बिराड आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. या निवेदनात म्हटले आहे की कापडणे गावात मोठ्या प्रमाणात आदिवासी भिल्ल समाज आहे. या समाजाला घरकुल योजनांचा लाभ मिळत नाही. रस्ते, गटारी अशा मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. आदिवासी वस्त्यांमध्ये लाईट आणि पाण्याची सोय नसल्याने हाल होतात. शिवाय बऱ्याच जणांना अद्याप रेशन कार्ड मिळालेले नाही. या भागाकडे कायमच लोकप्रतिनिधी आणि शासकीय यंत्रणेने दुर्लक्ष केले आहे. वास्तविक कापडणे गावात अनेक नामवंत राजकीय पुढारी राहतात, ते मुद्दाम आदिवासींकडे दुर्लक्ष करतात का, असा सवालही एकलव्य संघटनेने विचारला आहे. आदिवासींच्या समस्या येत्या 15 दिवसात न सोडविल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात बिराड आंदोलन पुकारले जाईल, असा इशाराही देण्यात आला. आंदोलनात एकलव्य संघटनेच्या महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मयुरी सोनवणे, सीमा भील, मंगल भील, आशाबाई भील, दिलीप मालसे, कमल सूर्यवंशी, रवी बोरसे, प्रवीण ढकेर, भालेराव भील, अनिता ढकेर, इंदुबाई भील, मंगल पवार, वैशाली भील, सुशीला भील, सुनीता भील, शांताबाई भील आदी सहभागी झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नाव मयुरी मयुरी सोनवणे, महाराष्ट्राची उपनेता आहे. आम्ही माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या आदेशाने व एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य महिला आघाडी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे. निवेदनाद्वारे आम्ही कापडणे गावाच्या महिला उपस्थित आहे, नरवड गावाच्या महिला उपस्थित आहे. कापडणे गावाला लाईट नाही, घरकुलांचा लाभ मिळत नाही, प्यायला पाणी नाही, रस्ते वापरायला गटरीचे तसेच आहे. करोडो रुपयाची निधी कापडणे गावासाठी मिळते, याची चौकशी कलेक्टर साहेबांनी लावली पाहिजे, कारण त्या गावाची परिस्थिती खूप गंभीर आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.